कृष्ण आणि सुदाम्याची गोष्ट. उज्जैनजवळील एका गुरुकुलात दोन मित्र शिकत होते. एकाचं नाव श्रीकृष्ण आणि दुसरा सुदामा. कृष्ण हा यादव कुळातील राजकुमार होता, तर सुदामा गरीब ब्राह्मण कुटुंबातील मुलगा होता. दोघेही गुरु सांदीपनीकडे शिक्षण घेत होते. त्यांचे नाते प्रेम, श्रद्धा आणि निस्वार्थतेने बांधले गेले होते. एकदा गुरुने त्यांना जंगलात लाकडे आणायला पाठवले. दोघेही लाकडे गोळा करत होते, तेव्हा अचानक जोरदार पाऊस पडायला लागला. सुदामा थंडीत कुडकुडत होता, पण कृष्णाने त्याला आधार दिला आणि दोघे सुखरूप आश्रमात परतले. या प्रसंगानंतर त्यांची मैत्री आणखी घट्ट झाली. शिक्षण पूर्ण झाल्यावर कृष्ण मथुरेला परत गेला आणि नंतर द्वारकेचा राजा बनले. दुसरीकडे सुदामा आपल्या गावात परतला. तो एका साध्या ब्राह्मण कुटुंबात राहत होता आणि त्याचे जीवन अत्यंत गरिबीत जात होते. त्याने अश्विनी नावाच्या साध्या परंतु गुणी स्त्रीशी विवाह केला. सुदामाच्या कुटुंबाची परिस्थिती खूपच बिकट होती. कधीकधी त्यांना दिवसातील एकच वेळचे अन्न मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागत असे. तरीही सुदामा संतोषी वृत्तीने जीवन जगत होता आणि नेहमी भगवंताचे स्मरण करत असे. परंतु त्याच्या पत्नीला आपल्या गरिबीचा खूप त्रास होत असे. मित्रांनो, कथा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढे एक दिवशी सुदामाची पत्नी त्याला म्हणाली, तुमचे बालपणीचे मित्र श्रीकृष्ण आता द्वारकेचे राजा आहेत. ते आपल्या बालपणीच्या मैत्रीचा आदर करत आपल्याला नक्कीच मदत करतील. त्यांना भेटा आणि आपल्या गरिबीबद्दल सांगा. सुदामाला हे ऐकून वाईट वाटले. त्याला वाटले, मित्राकडे मदत मागणे योग्य नाही. खरी मैत्री कधीच फायद्यासाठी नसते. पण पत्नीच्या आग्रहाखातर तो द्वारकेला जाण्यास तयार झाला. द्वारकेला जाण्यापूर्वी सुदामाची पत्नी त्याला विचारते, तुम्ही श्रीकृष्णाला काही भेट देणार का? घरात काहीही नव्हते, म्हणून तिने शेजाऱ्याकडून थोडे तांदूळ मागून त्याचे पोहे बनवले. ते एका छोट्या कापडात बांधून सुदामाला दिले. सुदामा द्वारकेला जाण्यासाठी निघाला. तो चालत होता आणि मनात विचार करत होता, श्रीकृष्णाला माझी आठवण असेल का? तो राजा झाला आहे आणि मी मात्र गरीब आहे. द्वारकेला पोचल्यावर सुदामाने राजवाड्याचे वैभव पाहून थक्क झाला. त्याला वाटले, मी इथे कसा जाऊ? मी गरीब ब्राह्मण आहे. माझ्या साध्या पोह्यांचा इथे काय उपयोग? तो थोडा घाबरला, परंतु कृष्णाला भेटण्याची इच्छा त्याला पुढे घेऊन गेली. राजवाड्याच्या प्रवेशद्वारावर सुदामाने द्वारपालाला सांगितले, मी सुदामा आहे, श्रीकृष्णाचा बालपणीचा मित्र. मला त्यांना भेटायचे आहे.
द्वारपालाने त्याला संशयाने पाहिले, कारण सुदामाचे साधे कपडे आणि दीन अवस्था पाहून त्याला विश्वास बसत नव्हता. परंतु जेव्हा कृष्णाला समजले की सुदामा आला आहे, तो धावतच दरवाजाकडे गेला. कृष्णाने सुदामाला पाहताच प्रेमाने मिठी मारली. त्याच्या डोळ्यांत अश्रू आले. तो म्हणाला, माझ्या प्रिय मित्रा, तू इतक्या दिवसांनी मला भेटायला आलास. मला किती आनंद झाला आहे. कृष्णाने सुदामाला हात पकडून राजवाड्यात नेले. राजवाड्यात कृष्णाने सुदामाचे पाय धुवून त्याचे स्वागत केले. सुदामा लाजत होता. त्याला वाटत होते की आपण साधे ब्राह्मण असून इतक्या भव्य राजवाड्यात कसे बसावे. सुदामाची पिशवी पाहून कृष्णाने विचारले, तू माझ्यासाठी काय आणलेस? सुदामा लाजून म्हणाला, हे साधे पोहे आहेत, माझ्याकडे आणखी काहीच नव्हते. कृष्णाने ती पिशवी उघडली आणि पोहे खायला सुरुवात केली. तो म्हणाला, माझ्या मित्राने दिलेले हे पोहे माझ्यासाठी अमृतापेक्षा कमी नाहीत. कृष्णाचा आनंद पाहून सुदामा भारावून गेला, पण तरीही त्याने आपल्या गरिबीबद्दल काहीच बोलले नाही. तो काही दिवस कृष्णाबरोबर राहिला आणि नंतर आपल्या घरी परतण्याचा निर्णय घेतला. सुदामा द्वारकेहून निघताना मनाशी विचार करत होता, मी काही मागितले नाही, माझी परिस्थिती तशीच राहील, पण माझ्या मित्राने मला इतके प्रेम दिले, हेच माझ्यासाठी सर्व काही आहे. सुदामा जेव्हा आपल्या घरी पोहोचला तेव्हा त्याला धक्का बसला. त्याची साधी झोपडी एका सुंदर महालात बदललेली होती. त्याच्या पत्नीने नवीन वस्त्रे परिधान केली होती. आजूबाजूला संपत्ती आणि संपन्नता होती. सुदामाला कळून चुकले की हे सर्व श्रीकृष्णाच्या कृपेने झाले आहे. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो मनाशी म्हणाला, माझ्या मित्राने माझ्या गरिबीची वेदना समजून घेतली आणि माझे जीवन बदलले. खऱ्या मैत्रीचा हा सन्मान आहे. यावरून आपण शिकतो की कृष्ण आणि सुदामाची ही कथा खऱ्या मैत्रीचे अद्वितीय उदाहरण आहे. ती शिकवते की नाते हे पैशांवर किंवा सामाजिक स्थितीवर आधारित नसते. खरे नाते प्रेम, आदर आणि निस्वार्थतेवर टिकते. मैत्री ही अशीच असावी, जी संपत्तीपेक्षा भावना आणि विश्वासाला महत्त्व देते.